जय शिवराय मित्रांनो, जी ऐंशी टक्क्याची व्याप्ती सांगितली ह्या दोन दिवसामध्ये ती पूर्ण करून दाखवणार आहे. काहीही निगेटिव्ह कमेंट करायची गरज नाहीये. चोवीस आणि पंचवीस पूर्ण होऊ द्या. आजही चोवीस तारखेला मराठवाडा आणि दक्षिण महाराष्ट्रामध्ये दुपारी अडीचच्याही आतमध्ये काही ठिकाणी तर काही ठिकाणी संध्याकाळपर्यंत पाऊस दाखल होणारच आहे. त्यात विदर्भातला काही भाग आहे. पंचवीस तारखेच्या संध्याकाळपर्यंत पश्चिम महाराष्ट्र, खानदेश, विदर्भ आणि मराठवाडा ऐंशी टक्क्याची व्याप्ती कंप्लीट करून दाखवेन. तोपर्यंत तुम्ही सव्वीस पर्यंत कमेंट थोडा स्टॉप केल्या तरी चालतील. ठीक आहे, एखादा गोष्टी तुम्ही जास्त उचलून धरत असेल तो बदल होणार आहे आणि ते मी दाखवत सुद्धा आहे. महाराष्ट्रात ओला दुष्काळ होईल असं पूर्वकल्पना तुम्हाला कोवळ्या बखाडीमध्ये जुलै महिन्यात पण दाखवल्या होत्या आणि त्याची परिस्थिती तुम्हाला पाहायला मिळाली आहे. आता तसंच ह्या दोन तीन दिवसामध्ये काय परिस्थिती होणार आहे ती लाईव्हच्या माध्यमातून सगळ्या गोष्टी सांगितलेल्याच आहेत. आता तुम्हाला फक्त ते बघायचं काम आहे. पंचवीस तारखेच्या रात्रीपर्यंत, आजही पण पंचवीसला सुद्धा प्रामुख्याने सोलापूर, सांगली सारख्या भागांमध्येच हा पाऊस ॲक्टिव्हिटी दाखवणार आहे. तत्पूर्वी आजची तेवीस तारखेची मध्यरात्र पण काही कमी नाहीये. यामध्ये अहिल्यानगरचा पश्चिमेकडील भाग, नाशिक क्षेत्राचा काही मोजका भाग, लातूरचा निलंगा वगैरे पट्टा, नांदेडचा देखील देलगूर वगैरे पट्टा, सोलापूर, धाराशिव आणि बीडचे अनेक भाग रात्री बेरात्री आजच्या तेवीस तारखेला तो घेणार आहे. पण उद्या चोवीस तारखेला पहाटपासून हे वातावरण खूपच असं बिघडणार आहे. कदाचित पहाटे पहाटे सुद्धा मराठवाड्यामध्ये अनेक ठिकाणी हा पाण्याचा प्रादुर्भाव आपल्याला पाहायला मिळेल. तर चला बघूयात उद्याची चोवीस तारीख शेतकऱ्यांना कामं करू देईल का, तर देईल तर कुठल्या विभागाला तो लवकर सुरू करेल हे देखील पाहण्याचा प्रयत्न करूयात. मित्रांनो, शेवटी निसर्ग आहे, टायमिंगमध्ये एक दोन तास मागे पुढे होईल, पण पहाटेच्या वेळेला दक्षिण महाराष्ट्रातल्या सोलापूर, पंढरपूर, मोहोळ, बारामती शहर, अहिल्यानगरचा पण काही भाग, मुंबई, पुणे, सांगली अशा भागांमध्ये, त्याचबरोबर लातूर जिल्ह्यामध्ये परभणी, जालन्यामध्ये सुद्धा पहाटे पहाटे काही ठिकाणी पाऊस होण्याचा अंदाज आहे चोवीस ऑक्टोबरला सुद्धा. यामध्ये परभणीचा सुद्धा बहुतांश दक्षिणेकडील भागांचा समावेश राहू शकतो. तर मित्रांनो, छत्रपती संभाजीनगर, नाशिक क्षेत्राच्याही काही भागामध्ये चोवीस ऑक्टोबरला पहाटे सुद्धा पावसाची शक्यता राहू शकते. सर्वदूर नाहीये सकाळचा पाऊस, मात्र अनेक ठिकाणी धारा उतरणं, आभाळ दिसणं ह्या गोष्टी नक्की घडतील पहाटे सहा पाच सहाच्या हिशोबामध्ये, तर रात्री बेरात्री सुद्धा काही ठिकाणी हा होणार आहे. मित्रांनो, जवळपास उद्याची तारीख अकोला, अमरावती, जळगाव या भागांमध्ये सुद्धा काही ठिकाणी भाग बदलत पद्धतीने पाऊस होईल. चोवीस तारखेची व्याप्ती जी आहे ती जवळपास पंचवीस तारखेला अनेक ठिकाणी ही वाढ करणारी असेल, ज्यामध्ये मला बहुतांश फोन जाफराबादमधनं, भोकरदनमधनं, खानदेशमधनं सुद्धा आणि विदर्भातल्या जवळपास सर्वच तालुक्यामधनं असे येतात की आम्हाला थोडंफार पाणी मिळेल का, पेंडवलतं वगैरे वगैरे. पाणी थोडंफार नाही, हा बंगालच्या उपसागरात चक्रीवादळ जो काही निर्माण झाला आहे सव्वीस पर्यंत तुम्हाला कदरून टाकेल. जसं पावसाळ्यात कदरलं होतं तसं अनेक भागांना सत्तर टक्के तरी भागांना कंटाळून टाकल्याशिवाय राहणार नाही, अशी परिस्थिती या चक्रीवादळाच्या पावसामुळे आहे. तर आता बऱ्याच जणांचे प्रश्न देखील असे पण येत आहेत की हा पाऊस राहीलच किती दिवस, कारण की कापूस फुटला, अनेक पिकं बाकी आहेत. तर हा पाऊस राहण्याचा अंदाज हा महिना कंप्लीटही करू शकतो, एकंदरीत पाच सहा दिवस राहू शकतो. पण सत्तावीस तारखेपासून काही ठिकाणी सव्वीस तारखेपासून सांगली आणि कोल्हापूरचा तर सोलापूरच्या काही भागांचा जोर थोडा ओसरू शकतो, म्हणजे कडाष्टीचा पण थोडाफार सत्तावीस तारखेपासून जोर ओसरू शकतो. मग तो जोर ओसरला तर तो पाऊस विदर्भांना वाढणार आहे. ठीक आहे, आता आपण एक एक तारखाच कंप्लीट करूया, म्हणजे तुम्हाला समजून सांगितल्यासारखं होईल. मराठवाड्यात जवळपास सर्व जिल्ह्यांमध्ये उद्या सकाळपासूनच ढगाळ वातावरण दिवसभर राहण्याची शक्यता आहे आणि यामध्ये काही ठिकाणी हलका ते मध्यम पाऊस होऊ शकतो. दुपारच्या वेळेला काही भागांमध्ये म्हणजे बुलढाणा जिल्ह्यामध्ये, जळगावमध्ये, छत्रपती संभाजीनगर जालन्यामध्ये, हिंगोली वर्ध्यामध्ये, तर काही ठिकाणी पश्चिम महाराष्ट्रातल्या सर्व जिल्ह्यामध्ये भाग बदलत पद्धतीनं कमी अधिक प्रमाणात सकाळ दुपारी पाऊस असणार आहे, काही ठिकाणी सकाळी पाऊस असणार आहे. पाऊस मध्यम ते सटकारे स्वरूपाचा राहील. काही ठिकाणी जास्तीत जास्त पद्धतीनं पाऊस हा रात्रीच्या वेळेला धुळे जिल्हा, दक्षिण भाग, सांगली पश्चिम भाग, अहिल्यानगर अशा छत्रपती संभाजीनगर जालन्यामध्ये काही ठिकाणी, तर परभणी वगैरे भागात, तर नागपूरसुद्धा सावनेर काटोलसारख्या अनेक भागांमध्ये हा पाऊस वाढणार आहे. तर सोलापूरमधल्या जसं की मोहोळ, त्यामध्ये बरेच जणांचे येतात फोन, माढा वगैरे, अक्कलकोटमध्ये सुद्धा सलग तीन दिवस पाऊस जास्त प्रमाणात आहे. उद्याचा पाऊस बीडमध्ये सुद्धा रात्रीच्या वेळेपर्यंत अनेक ठिकाणी पराक्रम चांगलाच गाजू शकतो. त्यामध्ये कडाष्टी सुद्धा भाग आहे, वडवणी माजलगाव पट्टा आहे, परळी वैजनाथ पट्टा आहे. सेलूमध्ये सुद्धा उद्या पावसाची व्याप्ती थोडी वाढते. घनसावंगी अंबड पट्टा या भागातही व्याप्ती वाढते, पैठण वगैरे भागात व्याप्ती वाढते. आणि देऊळगाव राजामध्ये काही ठिकाणी साखरखेड्याची जी इच्छा आहे पावसाची, देऊळगाव राजा, साखरखेडा, लोणार, मेहकर वगैरे यांची इच्छा आपण पंचवीसला पूर्ण करेल असं सांगतोय, पण कदाचित चोवीसलाही काही गावांची इच्छा पूर्ण होऊ शकते. पण पंचवीस आणि चो सव्वीस अशा तारखा आहेत. विदर्भ आणि खानदेश कदरून टाकणाऱ्या तारखा आहेत. तर खानदेशकरांना सांगतोय थोडा दक्षिणेकडील पाऊस कमी होऊ द्या. दक्षिणेकडे पाऊस सव्वीस पासून कमी होते, पण ही जी काही लेयर्स आहे ह्या एम पीकडे जाणार आहे. त्यामुळे एम पी लगत असणारे सर्व जिल्हे नंदुरबार, जळगाव, बुलढाणा, अकोला, अमरावती, नागपूर या जिल्ह्यांना परत पावसाळी स्वरूप येणार आहे. हे सव्वीस तारखेपर्यंत येईल. पण चोवीस पंचवीसला सुद्धा असं नाही की ते पाऊस नाही आहे, पंचवीसला तर व्याप्ती चांगलीच आहे, पण याच्यामध्ये चोवीसमध्ये उद्याची सकाळ सुद्धा पावसाची बऱ्यापैकी संध्याकाळपर्यंत असणार आहे.
तर एक तारखेनुसार बघूया, सगळ्यांना म्हणजे समजून जाईल. तर बघा चोवीस तारीख कशी असणार आहे. सकाळपासून वातावरण ढगाळलेलं आणि पावसाचं असणार आहे. उद्या पश्चिम महाराष्ट्रातल्या बीड भागामध्ये, मराठवाड्यातल्या बीड भागामध्ये, सांगली, सोलापूर, पुण्यामध्ये अतिवृष्टी काही भागामध्ये असणार आहे. परभणीला सुद्धा अनेक ठिकाणी उद्या पावसाची व्याप्ती वाढते. मालेगाव, धुळे हा भाग देखील, साक्रीकडील भाग, धुळे दक्षिण भाग हा सुद्धा अनेक ठिकाणी वाढणार आहे. छत्रपती संभाजीनगरला उद्या भाग बदलत पद्धतीनं पण व्याप्ती थोडी वाढते आहे. तर अशा प्रकारे नागपूर जिल्हा सुद्धा काही ठिकाणी, नांदेड पण काही ठिकाणी, जसे की दिलगूर, लोहा, कंधार आहे की नाही त्या भागामध्ये असणार आहे. तर मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्र जवळपास व्याप्तीच्या विषयामध्ये चोवीस तारीख येते आहे. मग पंचवीस तारीख काय करणार आहे? पंचवीस तारीख सकाळपासूनच ढगाळलेली परिस्थिती, तर काही ठिकाणी सकाळी सकाळी धुळ्याला पण पाऊस असणार आहे, धुळे, जळगाव. तर यामध्ये तीन सल्ले देईल आणि अंदाज पुढील ढकलेल की ज्यांना नदी काठच्या जनावरांना भीव असेल त्यांनी ते आपले गोठ्यामध्ये चांगल्या ठिकाणी बांधायचे. त्यामध्ये शेडनेटवाले, त्यानंतर मेंढपाळवाले, ठीक आहे, असे खानदेशमधले आणि पश्चिम महाराष्ट्रातले विशेष करून यांनी थोडंसं आपलं नियोजन पावसा पाण्याचं व्यवस्थित करून घ्यायचं आहे. ज्यांना कोणाला खळं करायचं असेल तर उद्या थोडंसं आता तपडं वगैरे संग ठेवा, तप्पड म्हणजे ताडपत्रिका सोबत ठेवा. विदर्भासाठी पंचवीस तारीख महत्त्वाची आहे. अकोला, अमरावती, बुलढाणा जिल्हा, जळगाव, खानदेश, नंदुरबारसह अनेक ठिकाणी. छत्रपती संभाजीनगरला पंचवीस तारीख ही थोडी अलर्टच्या बाबतीत आहे. कन्नड, सिल्लोड आणि त्यानंतर जालन्यातले राजूर, गणपती परिसर, भोकरदन, जाफराबाद, सोयगाव हे जे काय आहे, बरंजाळा, साबळे जे काय आपण वारंवार उल्लेख करतोय. त्यानंतर बोदवड परिसर, जामनेर हे जे काही भाग आहेत, जळगावचे सर्व तालुके हे देखील चोवीसला आणि पंचवीसला घेणारच आहे. अकोला देखील बऱ्याच ठिकाणी तहान भागवणार आहे, पावसाची व्याप्ती बरीच आहे. तर जालन्याची व्याप्ती पंचवीस तारखेची अंबड भागासारखी, रामनगर पट्टा, देवगावचा पट्टा बरीच आहे. तर अशा प्रकारे आहे. जर आपण चोवीसची आणि पंचवीस जर एकत्र टक्केवारी केली तर पश्चिम महाराष्ट्र ऐंशी ते पंच्याऐंशी, छत्रपती संभाजीनगरचे सर्व तालुके नव्वद टक्क्याच्या आसपास येतात. त्यातल्या काही वीस टक्के भागांना कमी पाऊस राहील, पण नव्वद टक्के चांगला राहण्याची अंदाज आहे. त्यानंतर धुळे, जळगाव हे देखील ऐंशी सत्तर सत्तर टक्के किंवा साठ टक्केच्या आसपास जाऊ शकतो. अकोला चाळीस पंचेचाळीस आहे, अमरावती पन्नासच्या आसपास आहे, नागपूर, चंद्रपूर, वर्धा हा देखील साठ सत्तर टक्केच्या व्याप्तीचा आहे. वर्धा त्याचबरोबर वाशिम जिल्हा हा देखील पंचावन्न ते साठ टक्क्याच्या आसपास आहे. यवतमाळ पस्तीस टक्क्याच्या आसपास आहे. नांदेड सुद्धा ह्यावेळी सत्तर टक्क्याच्या आसपास आहे. परभणी साठ ते पासष्ट टक्केपेक्षाही अधिक वाढण्याची शक्यता आहे. जालना पंचावन्न आहे, पण व्याप्ती वाढण्याची भीती आहे. तर लातूर परिसर सुद्धा अनेक ठिकाणचा जर का आपण आढावा घेतला तर साठ ते पंच्याहत्तर टक्क्याच्या अंदाजे माइंड रेंजमध्ये चालणार आहे. मात्र खानदेश, विदर्भ यावेळी पंचवीस आणि सव्वीसला ऐंशी टक्के सत्तर टक्क्याच्या हिशोबामध्ये चालण्याची परिस्थिती आहे.
सर अलवर जिल्हा हा जिल्हा कुठे आला आहे मला माहीत नाही आहे, पण तुम्ही विभाग पण सांगत चला. तर सोलापूर धाराशिव पट्टीची व्याप्ती सव्वीस तारखेपर्यंत जास्त आहे, त्यानंतर सॉरी पंचवीसपर्यंत जास्त आहे. सव्वीसपासून ही व्याप्ती हळूहळू कमी व्हायला सुरुवात होईल. पाऊस तर पडणारच आहे, पण थोडं कमी व्हायला सुरुवात होईल. अहिल्यानगरचा पण जोर सव्वीस तारखेपासून कमी व्हायला सुरुवात होईल. यामध्ये मग मराठवाडा आणि खानदेशच होत राहील. ठीक आहे. आता एक तुमचा महत्त्वाचा प्रश्न, हा पाऊस किती दिवस चालेल? तर हा पाऊस बरेच दिवस चालणार आहे. जवळपास अजूनही पाच दिवस तरी मराठवाडा आणि विदर्भ मिळून हा खूप दिवस चालणार आहे. पण दक्षिण महाराष्ट्रामध्ये दक्षिणेकडनं उत्तरेकडे वारे वाहिल्यामुळे ढगांची गर्दी चले जाव खानदेशकडे, विदर्भाकडे, मराठवाड्याकडे अशी ती पद्धतीची असणार आहे. त्यामुळे थोडाफार कामे करायला संधी मिळू शकते. अहिल्यानगरला, कडाष्टीला, सांगली, सोलापूरला ही परिस्थिती सव्वीस तारखेची असू शकते. तर एकंदरीत जर थोडक्यामध्ये एका मिनिटामध्ये जर आवरून घ्यायचं ठरलं तर हे बघा, चोवीस पंचवीस पश्चिम महाराष्ट्र, खानदेश आणि विदर्भ जास्त आहे, पण मराठवाड्यासाठी काही कमी नाही आहे. मराठवाड्यातले अनेक जिल्हे जसं की बीड, जालना, नांदेड, ठीक आहे, लातूर, परभणी अशा अनेक भागांना हा पाऊस होणार आहे. धाराशिव पट्टासुद्धा त्यामध्ये आलाच. तर अशा पद्धतीने शेतकऱ्यांना पुढचे अलर्ट आहे.